नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, एक स्माईल. दिवाळी संपली, दिवाळी कशी गेली, काय झालं, तर एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक युनिव्हर्ससाठी, एक स्वतःसाठी देऊन आपण व्हिडिओला सुरुवात करूया. लवकरच आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली तशी कामालाही सुरुवात होईल, तर कोणी काळजी करू नका. नवीन नवीन वस्तू आहेत, रोजचे स्टेटस बघत चला आणि ज्यांना गरज असेल त्यांनी बुकिंग करत चला. राशी ब्रेसलेट प्रत्येकानं घेतलंच पाहिजे असं मला वाटतं. ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी जरूर वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर चला, आज तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आली आहे ती म्हणजे 10 अशा वस्तू आपण जर देवळामध्ये दान केल्या तर आपल्या आयुष्यातले काही प्रॉब्लेम हे सुटतात. तर प्रत्येक गोष्टीला तुम्हाला वाटतं की क्रिस्टल वापरला तर सुटतात का, हे केलं तर सुटतं का, ते केलं तर सुटतं का, तर कसं आहे की कलियुग आहे, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट करत राहायची आपण, त्यावेळी त्याच्यात आपल्याला सक्सेस मिळतो. पॉझिटिव्ह अफर्मेशन स्वतःला कायमस्वरूपी देत राहायच्या, देवावर विश्वास ठेवायचा, श्रद्धा आणि सबुरी, या सगळ्या गोष्टी जर आपण करत राहिलो तर नक्कीच आपली परिस्थिती पालटते आणि आपल्याला हव्या त्या गोष्टी आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. वाट बघत चला, आज अफर्मेशन दिल्या, उद्या अफर्मेशन दिल्या, तिसऱ्या दिवशी काम झालंच पाहिजे असं नाही. तुम्ही कुठं चुकताय, तुमचा माइंड सकाळचा अफर्मेशन देतोय आणि दुपारभर हा विचार करतोय नाही हे काम होणारच नाही, मी त्या लायकीचाच नाही, ह्या जर विचार तुमच्या डोक्यात येत असेल तर अफर्मेशनचा काही उपयोग नाही. तर सकारात्मक राहिलं पाहिजे, दिवसभर त्याची स्वप्न पाहिली पाहिजे, त्याच वेळी अफर्मेशन या सक्सेस होतात, वाट बघावीच लागते. तर चला, 10 छोट्या छोट्या अशा गोष्टी की तुम्हाला उपाय हवे असतात, तर 10 छोट्या छोट्या अशा गोष्टी जर तुम्ही देवळामध्ये दान केल्यात तर तुम्हाला या प्रकारचे तुमच्या दुःख संकट दूर होतात. तर काय आहेत या 10 गोष्टी ते आपण बघूया. कापराची डबी, भीमसेनी कापराची डबी जर कोणत्याही देवळात, सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपला जो कुलाचार आपण करतो ती आपली कुलदेवता आणि कुलदेव हे जर तुमच्या आसपास असतील तर जास्त चांगलं, नसेल तर कोणत्याही देवळामध्ये चालेल, कोणत्याही देवळामध्ये विचारत बसू नका कोणत्या देवळामध्ये, कोणत्याही देवळामध्ये चालेल. भीमसेन कापराची जर डबी जी तुम्हाला परवडते तेवढी डबी जर तुम्ही एखाद्या देवळामध्ये दान केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि आरोग्य नांदायला सुरुवात होते. जर तुम्ही या गोष्टींसाठी त्रास होत असेल, तुम्हाला आरोग्य सदानकदा बिघडत असेल, घरात सुखच नाहीये, कटकटी होत असतील तर जरूर तुम्ही कापराची डबी दान करून बघा. त्याच प्रकारे काडीपेटी, जग दुनिया काही कहो म्हणू दे, पण मी एकच सांगते, जर देवळामध्ये तुम्ही नुसता दीपक दान केला तर त्याला उपयोग नसतो, प्रज्वलित करायला शेवटी काडीपेटीच लागते. तर काडीपेटी जर तुम्ही दान केली तर तुमच्या मुलांमध्ये जर आत्मविश्वास नसेल, तुमच्या स्वतःमध्ये जर आत्मविश्वास नसेल की हा मी ही परीक्षा देऊ शकतो, हा मी हे काम करू शकतो, असा आत्मविश्वासच जर नसेल तर आत्मविश्वास वाढायला मदत होते. जर घरातल्या दोघा तिघांसाठी आत्मविश्वास वाढीसाठी तुम्हाला जर हे काम करायचं असेल तर काडीपेटीवर हिरव्या स्केच पेननं नाव घालायचं आणि मग ती काडीपेटी दान करायची आणि जिथं दान कराल त्यांना सांगायचं की या पद्धतीचा आत्मविश्वास वाढीसाठी मी हे दान करत आहे, तिथंच ते सोडायचं आणि निघून यायचं. कोणताही वार चालेल, कोणतंही देऊळ चालेल, कोणतीही वेळ चालेल. मातीचा दिवा तिळाचं तेल घालून कापसाची वात घालून जर मातीचा दिवा आपण महादेवाच्या मंदिरामध्ये दान केला तर आपला पितृदोष हा कमी प्रमाणात होतो. पितृदोष कमी होण्यासाठी रात्री झोपताना रोज माठापाशी एखादं तांब्या भांडं किंवा सकाळी उठल्या उठल्या माठातलं पाणी घ्यावं आणि ते पाणी घराच्या बाहेर शिंपडावं, कारण रात्रभर आपले पित्र बाहेर बसलेले असतात, पाण्याची वाट बघत पहाटे पहाटे त्यांना घरातल्या स्त्रीनं जर पाणी दिलं तर पितृदोष पूर्णपणे नाहीसा होतो. त्यामुळं मुलांना नोकऱ्या लागणं, मुलांची लग्न होणं, मुलांना मुलं न होणं, या ज्या छोट्या छोट्या गोष्टी असतात या सगळ्या गोष्टी आपल्या म्हणजे आयुष्यामध्ये सकारात्मकता यायला सुरुवात होते जर आपण हे केलं तर. आसन, एक बसायचं आसन जे असतं ते आसन तुम्ही जर देवळामध्ये दान केलं, मग ते मखमली असो, गालीचा असो, तिथं कोणी भजनी मंडळ असेल, काय असेल, तो देवळाला ज्या वापर होईल तिथंच ते दान करावं. गालीच्या साधारणपणे गालीच्या, सतरंजी या प्रकारच्या वस्तू जर आपण तिथं दान केल्या तर आपल्याला लक्झरी लाईफ जगायला येते. आपल्याकडे सगळं आहे पण अजून आपल्याला पुढं जायचं आहे, स्वतःचं अजून मोठं घर पाहिजे, गाडी पाहिजे, शेती पाहिजे, प्रॉपर्टी खरेदी करायची, अजून काही, या गोष्टींमध्ये येणारे अडथळे हे या प्रकारचं आसन जर आपण देवळामध्ये दान केलं तर दूर होतात. त्याच प्रकारे एखाद्या जर देवळामधले आपण तुळस लावली, तिचं रोपण केलं तुळशीचं एखाद्या देवळाच्या आसपास किंवा जिथं असेल तिथं जागा जर तुळशीचं रोप आपण तिथं दान केलं तर सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये यायला सुरुवात होते, आपल्या स्वतःमध्ये यायला सुरुवात होते, घरातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल व्हायला सुरुवात होतात. नकारात्मक जी ऊर्जा असते किंवा नकारात्मक विचार असतात त्याच्या जायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे जी छत्री असती बघा तुम्ही साईबाबांच्या ह्याच्यावर कुठल्याही देवदेवतेंना जी छत्री येते, देवाच्या वरती जी छत्री येते ती जर आपण दान केली तर स्त्रीला सौभाग्य प्राप्ती होते, पतीचं आयुष्य वाढतं आणि त्याचबरोबर धनयोग निर्माण होतो आणि आपल्याकडे पैशाचा पाऊस पडायला सुरुवात होतो. त्यामुळं चांदी, पितळ या प्रकारच्या छत्र्या आपण दान करू शकतो. जे देवाच्या वर छत्र असतं ते छत्री नाही, देवाच्या वर जे असा गोलमंडल असतो छत्रीचा तो.
पितळी दीपक, पितळेचं निरांजन, तुपाची वात लावून जर आपण एखाद्या देवळामध्ये किंवा श्रीकृष्णाच्या देवळामध्ये आपण दान केला तर आपली वंशवृद्धी होते. अनेक वर्ष जर घरामध्ये मुलबाळ झालं नसेल, वंशाची वृद्धी झाली नसेल तर ती व्हायला सोपं पडतं. त्यामुळं असा दीपक जरूर दान करावा. ध्वज, देवळाच्या वर लावलेला केशरी ध्वज जर दान केला आपण तर मान सन्मान हा आपल्याला मिळायला लागतो. जसा जसा ध्वज फडकतो तसं आपलं नाव, नेम, फेम जे आपल्याला हवं असतं ते मिळायला सुरुवात होते. पितळी जलकलश म्हणजे जल भरलेला पितळी कलश जर आपण एखाद्या देवळामध्ये दान केला आणि त्यात पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल सुद्धा जर आपण घातलं तर घरामध्ये आपल्या सुख, शांती, समृद्धी, आरोग्य नांदायला सुरुवात होते. जे एवढं छोटंसं काम आहे, छोटूसा गडू घेतला तरीही चालेल, पण करणं फार महत्त्वाचं आहे. त्याच प्रकारे जर देवळामध्ये घंटा दान केली आपण तर नकारात्मक ऊर्जा जीवनातली, आयुष्यातली, घरातली नष्ट होते. आता हे उपाय कधी करायचे, वरचेवर करायचे का? तर दर वर्षातनं एकदा तरी हे उपाय करावेत, आयुष्यभर करत राहावेत. वर्षातनं जर नाही जमलं तर 10 उपाय आहेत, 10 महिने एक एक जर तुम्ही करत राहिला, तुम्हाला तुमच्या ऐपत असेल त्याप्रमाणे तरीही चालेल. वर्षातनं एकदा, दोनदा, तीनदा तुमच्या परिस्थितीला झेपेल असं, तुम्हाला गुण येईल असं हे उपाय करत राहावे. त्याचबरोबर हे उपाय करताना कमीत कमी 41 पावलं आधी आपली चप्पल काढावी, 41 पावलं अनवाणी चालत जावं. शक्यतो सकाळी उठल्या उठल्या केलं तर जास्त चांगलं. वेळ सगळ्यांना नसतो म्हणून मी सांगितले कोणत्याही वेळी केलं तर चालेल, पण जर तुमच्याकडं वेळ असेल तर एकतर प्रदोष काळ किंवा सकाळी उठल्या उठल्याचा काळ हा अतिशय उत्तम आहे या सगळ्या उपायांना. तर हे छोटे छोटे उपाय करा आणि आपलं आयुष्य हे आपल्या सकारात्मकता, सुख, शांती, समृद्धी या सगळ्यांनी भरभरून जावो अशीच आशा बाबांचरणी करून आजचा व्हिडिओ इथं संपवूया. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.